Welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. दुपारचे 3 वाजता आहेत आणि 3 वाजता मी वटपौर्णिमा करण्यासाठी रेडी झाली आहे. सकाळपासून नाही मला वेळ मिळाला, काय काय झालं हे मी ब्लॉगमध्ये सांगतेच. रेडी झाली आहे म्हणजे जस्ट नॉर्मल एक साडी नॉर्मलच नेसली आहे. नेहमीच काटापदराची नको वाटते म्हणून काटापदराची नाही नेसली आहे आणि मेकअप वगैरे काही नाही, फक्त लिपस्टिक आहे. नॉर्मली रेडी झाली आहे. घरी कोणी नाही आहे. अकिरा युधवीर गेलेत स्कूलला, अभिषेक गेलेला आहे त्याच्या इव्हेंटला. सो मी एकटीच आहे आणि मग एकटीच आता पूजा जी आहे ती करणार आहे. तर चला 3:15 झाल्यात, पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर उपवास सोडायचा आहे. तुम्ही काय करता? तुमच्याकडे म्हणजे दिवसभर उपवास असतो, संध्याकाळी सोडायचा असतो की कसं असतं? कारण आमच्याकडे तर म्हणजे वडाची पूजा झाली की उपवास सोडतात. तर खूपच वेळ झाले आहे. मला वाटतं की आता उपवास सोडायला 4 नंतर सोडावा लागेल, वीरूला सोडून आल्यानंतर. बघूया कसं होतं आहे. तर चला पूजा करून घेते पटकन.
सो गाईज, मी घरीच करते हे सगळं आणि मी दरवर्षी घरीच करते. मला ना ते वडाच्या झाडाकडे जा आणि मग ते तिथं नटून थटून जा आणि करा सगळं, हे मला आवडत नाही. जे जातात त्यांच्याबद्दल काही म्हणणं नाही आहे, पण मला पर्सनली नाही आवडत. तरी यावर्षी पाऊस नव्हता, नाहीतर दरवर्षी किती किचकिच असतं तुम्हाला माहितीच आहे. तर मी नेहमी काय करते, ही फांदी आणते आणि त्या फांदीची पूजा वगैरे करते. तर आता गेल्या 2 वर्षापासून जेव्हापासून माझं प्लांट्सबद्दल प्रेम झालेलं आहे, प्लांट्सवर मी प्रेम करायला लागली आहे खूप जास्त, तेव्हापासून मला थोडंसं असं वाईट वाटतं की आपण फांदी तोडून आणतो किंवा फांदी विकत जरी आणली तरी ती कोणीतरी तोडलेलीच आहे आणि त्याची पूजा करतो. सो मला हे थोडंसं कुठंतरी वाईट वाटतं. बट त्यावर एक ऑप्शन आहे. मला मम्मीने आजच माझ्या सकाळी सांगितला की मम्मीची फ्रेंड काय करते, एक छोटं रोपटं घेऊन येते त्याचं वडाचं आणि त्याची पूजा करायची आणि मग ते बाहेर नेऊन कुठेतरी लावायचं, अंगणात, अंगण नसेल तर रोडवर डिवायडरमध्ये वगैरे अशी ती झाडं असतात तिथे ना जाऊन ते लावायचं. कारण घरामध्ये वडाचं झाड लावायचं नसतं म्हणून, नाहीतर मग काय आपण बोन्साय आणलं असतं आणि दरवर्षी त्यालाच पूजलं असतं. सो नेक्स्ट इयर हे मी नक्की करेन, कारण ते फांदी आणणं आणि त्याची पूजा करणं हे हल्ली मला काय पटत नाही आहे. जेव्हापासून माझं प्लांट्सवरचं प्रेम वाढलं आहे तेव्हापासून एकटीच सगळं करते आहे. ट्रायपॉडला लावलेला आहे फोन, त्यामुळे थोडंसं अँगल वगैरे चुकत आहेत, बट that's fine, काही इतका फरक नाही पडत. तुम्हाला समजत असेल मला काय म्हणायचं आहे ते, बट ठीक आहे, काही नाही जास्त फरक पडत. ओके, मला आणखी एक कमेंट आली होती इंस्टाग्रामला की जो मी मिनी ब्लॉग टाकला होता त्यामध्ये की तो जो दोरा आहे तो तोडायचा नसतो फेरी मारल्यानंतर.
तर मी तोडला. तर मी त्या व्लॉगमध्ये असंही सांगितलं आहे मे बी की नाही, मला वाटते मिनी व्लॉगमध्ये मी नाही सांगितलं आहे, याच व्लॉगमध्ये मी बोलली की मला जेवढं जमतं, मला जसं सुचतं डोक्याला तेवढ्या गोष्टी मी करते. अदरवाईज कोणी असेल सांगायला तर वेल अँड गुड, नसेल तर आपल्या डोक्याला जे झेपतं तेवढं मी करते. But yes, thank you so much की तू सांगितलं. नेक्स्ट इयर मी नक्की ती गुंडी तशीच ठेवून देईन आणि ट्राय करेन की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील अशा.
ती नथ घालायचं म्हणजे ना अभिषेकच्या नावाची, तुम्ही कदाचित बघितली नसेल कारण तेव्हा मी व्लॉगिंग बंद केलं होतं, मी करायचं नाही व्लॉगिंग. तर मी अपूर्वाला एक घेतली होती कौस्तुभच्या नावाची, म्हणजे तिच्या नवऱ्याच्या नावाची, आणि माझ्यासाठी ही घेतली होती. हा पसारा एवढा पडला, इतका काही नाही पडला आहे तरी ओके. खूप गरम होतं आहे, हवा एवढी आहे, पण मे बी स्किन केअर केलं आहे ना जस्ट मी थोडंसं हे करायच्या आधी, मेकअप करायच्या आधी. मेकअप असा मी फक्त काहीच नाही केला, नथिंग is there, skin केअरच आहे फक्त. पण ती सवय झाली की रेडी व्हायच्या आधी स्किन केअर करायचं. सो सनस्क्रीनमुळं कदाचित येत असेल घाम जो आहे तो. तर चला आता मला खूप भरभर भरभर आवरायचं आहे आणि निघायचं आहे. माझे प्लॅन्स खूप होते, खूप काही काही मला करायचं होतं आजच्या दिवसामध्ये, बट नाही होत आहेत गोष्टी मॅनेज. थोडा वेळ लागेल रुटीन जे आहे ते हे व्हायला. हां, आता तुम्हाला असं वाटेल की ही काय गडबडगुंडा करते आहे किंवा काय हिने एवढ्यात पटपट पटपट आवरलं वगैरे. तर कसं आहे माहिती आहे, मला <laughs> जितकं पटतं आहे माझ्या बुद्धीला वगैरे तेवढं मी करते. दुसरी गोष्ट ही की कोणी असेल तर लास्ट इयर कसं अभिषेकची आजी होती, तर आजी मला सांगितलं की हे कर, ते कर, ते कर, ते कर. तर ते काय प्रत्येक वर्षी आठवत नाही मला. त्यात अभिषेकला हे आवडत नाही, आवडत नाही म्हणजे त्याचा विश्वास नाही. माझंसुद्धा असं आहे की मला पण काही असा विश्वास आहे असं नाही, म्हणजे मी यासाठी नाही करत की 7 जन्म हाच नवरा मिळावा वगैरे. फ्रँकली स्पीकिंग, ट्रूथ जे मला वाटतं ते मी सांगते आहे. मला अजिबात असं नाही वाटत की 7 जन्मी हा नवरा, कारण हा जन्म आपला, आजचा दिवस आपला, उद्याचा आपल्याला माहीत नाही. तर पुढच्या जन्माचं किंवा मागच्या जन्माचं किंवा 6 आणखी जन्मांचं काय माहिती नाही. फक्त मी याच्यासाठीच करते. मी सुरुवातीचे काही वर्ष, 2-3 वर्ष मे बी केलं पण नव्हतं, पण त्यानंतर मला रिअलाईज झालं की करायला पाहिजे. आणि त्याच्या मागचं रिझन हे होतं की मला असं वाटतं की अभिषेकच्या दीर्घायुष्यासाठी म्हणून मी करते. 7 जन्म वगैरे कोणी बघितलेत हे असं मला वाटतं. काही लोकांना खटकेल माझं बोलणं, बट मी हा विचार करते. तुमचं काय मत आहे याबद्दल हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. काही खाल्लं नाही आहे, लिटरली काही खाल्लेलं नाही आहे. खूप भूक लागली आहे, पण आता जेवायला पण टाईम नाही आहे, कारण जायचं आहे विरूला घ्यायला. विरूला घेऊन येईन आणि त्यानंतर जेवेन आणि त्यानंतर तुम्हाला कधी भेटते बघते आता. संध्याकाळी कदाचित थोड्या वेळानंतर, म्हणजे 6-7 वाजता हा व्लॉग जो आहे तो कंटिन्यू करेल.
मी आता मग तुम्हाला दुसऱ्या दिवशी भेटते आहे. याचं कारण युधवीर पडला आजारी. युधवीरला जशी मी स्कूलमध्ये आणायला गेले आणि त्यानंतर तुम्हाला सांगितलं होतं की संध्याकाळी मी शूट करेन वगैरे, पण जसं स्कूलमध्ये गेले याचा चेहरा बघून मला भीतीच वाटली की नेमकं झालं काय, कारण युजली असं होत नाही की याचा चेहरा कधी पडलेला असतो, याच्यासोबतच्यांचा पडलेला असतो, कारण हा मारतो वगैरे इतर मुलांना मुलींना. हा गेल्या वर्षीचा मला एक्सपिरियन्स आहे. पण हे असं बघून चित्र मला थोडंसं टेन्शन आलं. बघितलं, त्याला घेतलं तर बोलतोय माझं डोकं दुखतंय आणि जसं हात लावला तसं माझ्या लक्षात आलं की हा थोडासा तापलाय. मला असं वाटतं ना मे बी जे हे आहे रुटीन आहे ते एकदम चेंज झालं आहे. जरी स्कूलचं टायमिंग तेच असेल, लास्ट इयर त्याचं 2.5 आवर असायचं, आत्ता 3 आवर्स आहे, इतकाच डिफरन्स आहे. फक्त रुटीन जे आहे ते चेंज झालं आहे, म्हणजे मॉर्निंगमध्ये 2.5 तास जाणं आणि दुपारी 3 तास जाणं यामध्ये डिफरन्स आहे. त्यामुळं कदाचित त्याला आला असेल ताप असं मला वाटतंय. आणि त्यामुळं मग मी काही शूट नाही केलं. युधवीर असेल, अकिरा असेल, दोघांनाही काही झालं की मला नाही इच्छा होत कुठलंच काम करायची. मी जसंच्या तसं घरामध्ये टाकते आणि त्यांच्याजवळ बसून राहते. सो मला फारसं असं नाही जमत, त्यामुळं मी काही शूट नाही केलं. दुसऱ्या दिवशी आता युधवीर तर जाणार नाही आहे स्कूलला, पण अकिराला पाठवायला पाहिजे, तर तिची मी तयारी करते. तिच्या टीचरनी मला सांगितलं आहे तिच्या वेण्या घालायला 2. मी असं हे आत्ता जे घालते आहे नॉर्मल तसंच नेहमी तिचं घालते, बट ज्या वेण्या असतात प्रॉपर ब्रेड्स ते घालायला सांगितलं आहे, बट मला येत नाही, मला ते शिकायला लागेल आणि मग घालायला लागेल. नाहीतर मग दुसरं ऑप्शन आहे की अकिराचे केस जे ते आणखी छोटे करायचे, आणि कारण आत्ताच्या स्कूलचा रूलच आहे की ब्रेड्स जे आहेत ते कंपल्सरी घालायचे. ओके, तर मला एक ना मध्ये कमेंट आली होती, अशी नाही की वाईट कमेंट वगैरे काय, त्या नेहमी छान छान कमेंट करतात. फक्त त्यांनी मला विचारलं होतं की एकटीचला सगळं मॅनेज करावं लागतं, मग अभिषेक नाही का करत, नवरा तुझा काय नाही का करत. तर गोष्ट अशी आहे ना की मला माझा नवराचं जेव्हा सीझन असतं किंवा जेव्हा काम असतं त्यावेळेला त्याला एखादा दुसरा तास झोप मिळते, ते पण गाडीमध्येच, कारण त्याचं इव्हेंटमध्ये तो अँकरिंग करतो आणि त्याचं काम असं आहे ना, असं नाही की बाबा इथून उठून गेला आणि 9 तास जॉब केला, असं नाही. तो एका दिवसांमध्ये 3-3 फ्लाईट्स चेंज करतो. आत्ता राजस्थानमध्ये असेल तर संध्याकाळी त्याचा गोव्यामध्ये शो असतो. तर होतं असं की जेव्हा तो घरी असतो तेव्हा त्याला वाटत असतं मी त्याला सांगावं काम आणि त्यानं करावं. अति झाल्यावर मी सांगते पण, बट नॉर्मली माझी इच्छा ही असते की जेव्हा तो घरी असतो तेव्हा त्यांना किंगसारखं राहावं, कुठलाही त्याला मी त्रास नाही दिला पाहिजे. हे माझं मत पहिल्यापासून आहे. मैथिली ब्लॉग्समध्ये पण मी हे सांगितलेलं होतं, कारण त्याचे इव्हेंट जेव्हा असतील तेव्हा मी त्याचं रुटीन काय असेल ते तुमच्यासोबत शेअर करते. ओके, तर मी आता अकिराचा टिफिन जो आहे तो इथे भरते आहे. मी काल या टिफिनबद्दल बोलले होते तुमच्याशी की असा टिफिन मी मागवलेला आहे. हा अकिराचा पिंक कलरचा आहे आणि युधवीरचा जो आहे तो ब्लू कलरचा आहे. खूप सुंदर टिफिन आहे, मुलांसाठी तर बेस्ट आहे, म्हणजे मुलांना कमी भाजी लागते. आता मी आज तिने मला सांगितलं होतं की मम्मा फक्त मला राईस हवा आहे आणि मी चपाती खाऊन जाणार आहे, तर ते मी देते. तर लिंक जी आहे ती मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तुम्ही तिकडून ती चेक करा. हा जो टिफिन आहे तो ऑलमोस्ट मी घेतला आहे 480ला.
मी घेतला आहे 480ला आणि तो मला सांगितला होता जेव्हा मी ऑफलाईन गेले होते घ्यायला शॉपमध्ये, आपलं जे मुलांचं सगळं मिळतं युनिफॉर्म वगैरे तिथं, तर सेम सेम साईज सेम सगळं 950ला त्यांनी मला सांगितला होता. तर सोबतच मी टमॅटोज पण देते. अकिराला नुसते टमॅटोज खायला खूप आवडतात, साखर मीठ काही न घालता. मला टमॅटो आणि साखर खूप आवडतं, पण अकिराला ॲज it is आवडतं, तर ती खूप आवडीने खाते. या टिफिनमध्ये ना असं खालच्या बाजूला स्पून फोक वगैरे ठेवायला जागा आहे. हा स्पून पण त्याच्यासोबत मिळाला आहे, सोबतच चॉपस्टिक पण मिळालेलं आहे. I guess हे चायनीज प्रोडक्ट आहे, त्यामुळे चॉपस्टिक पण त्याच्यासोबत मिळालेलं आहे. आणि गरम गरम आपण त्यामध्ये घालू शकतो, कारण स्टीम जाण्यासाठी इथं माझ्या राईट साईडला हाताची इथं व्हाईट कलरचा जो नॉब दिसतोय तो स्टीम जाण्यासाठी आहे. सो गरम गरम पण तुम्ही एकदम त्यामध्ये भरू शकता. आता अकिराच्या स्कूलमध्ये कसं आहे, अकिराला 2 टिफिन द्यावे लागतात. एक मोठ्या सुट्टीसाठी लंच करेल आणि 4 वाजता एक सुट्टी होते त्यावेळेला. तर फ्रूट्स वगैरे असं काहीतरी द्यायचं असतं. तर कंटिन्युअस 2 दिवस फ्रूट्स दिले होते मी तिला. तर आता बोलली मम्मा मला काहीतरी टिक्की वगैरे दे, तर मी तेच तिला पटॅटोचं, याला काही नाव नाही आहे, ॲज it is मला जे सुचलं ते मी त्यामध्ये पिझ्झा सीझनिंग वगैरे सगळं घालून तिच्यासाठी बनवलं, एअर फ्राय केलं आणि तिला देते. तर काल वटपौर्णिमेच्या वेळेला हे साड्या आहेत ना, माझ्या कपाटामध्ये सामान बसत नाही ॲक्च्युली. युधवीर, अकिरा आणि माझं आमच्या तिघांचं एकत्र आहे. अभिषेकचं एकट्याचंच तेवढं मोठं तिकडे, त्याला स्वतःलाच पुरत नाही, पोरांचं मी त्याच्यात काय ठेवणार. तर म्हणून मी काढलं होतं ते. युधवीर झोपला इथं आजारी, आता थोडा बरा आहे तो, ताप जो आहे त्याचा उतरलेला आहे. त्याचे जे अपडेट आहेत ते मी व्लॉग्समध्ये देतच राहीन. तर ही जी साड्यांचं बॉक्स आहे तो मी वरती ठेवला आत्ता आणि युधवीरसोबत थोडासा टाइमपास करते. इतका मऊ होता ना तो, मग मी त्याला हसवण्यासाठी काहीतरी आचरट चाळे माकड चाळे करत असते, जेणेकरून तो कुठून तरी हसावा. आणि आता तो हसतोय पण. आणि मुलं आजारी पडली की खरंच काही सुचत नाही, म्हणजे तुम्हाला पण माहितीच असेल, काही इच्छाच होत नाही काय करायची काय. गादी जी आहे त्याच्यावर बेडशीट नाही घातली आहे, कारण आठवड्यातून 15 दिवसातून एक दिवस मी ठेवते असं रिकामं ब्रिदिंगसाठी, कारण त्याच्यावर मुलं सांडतात काही काही. वीरू कधीतरी सू पण करतो, म्हणजे वन्स इन अ वायल, त्यामुळं मग ते आठवड्यातून 15 दिवसातून एकदा मी तसंच रिकामं ठेवते. तर आता फुल टाईम जो आहे तो त्याच्यासोबतच स्पेंड करणार आहे मी यानंतरचा, त्यामुळे व्लॉग काम काही नाही करणार आहे. I hope तुम्ही समजू शकता हे सगळं त्याच्यासोबतचं टाईम स्पेंड करणं आजारी असल्यावर काय येते. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.